माजी सरपंच अपघात मृत्यू प्रकरणातील घटनेचे कारण आले समोर. रानटी डुक्कर आडवे आल्याने झाला अपघात. काल दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून काहीच किलोमीटर अंतरावर असलेल्या लिंबीसमोर भवानी माता टेकडी मंदिराच्या समोर वळणावर दुचाकीचा अपघात होऊन त्यामध्ये दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली होती. ही घटना कशामुळे घडली याचे कारण समोर आले आहे. मृतक मनोज बळीराम आडे, वय 36 वर्ष, राहणार हिवळणी यांचा मोठा भाऊ नामे प्रभाकर बळीराम आडे, वय 48 वर्ष, राहणार हिवळणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी वसंतनगर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीमध्ये असे नमूद आहे की, मला 3 भाऊ असून सर्वात लहान भाऊ नामे मनोज बळीराम आडे याचे लग्न झालेले असून त्याला मुलगा असून तो ग्रीन पार्क पुसद येथे मुलाच्या शिक्षणाकरिता भाड्याने त्याच्या कुटुंबासह राहतो. त्याच्याकडे हिवळणी शेतशिवारात 8 एकर शेती असून तो स्वतः वैती करतो. तो त्याच्या होंडा युनिकॉर्न दुचाकी क्रमांक MH 29 CG 1770 ने येणे जाणे करत असतो. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या सकाळी 9:15 वाजताच्या सुमारास फिर्यादी त्याच्या घरी असताना सुनील देवराव चव्हाण, राहणार हिवळणी यांच्यामार्फत फोन आला व सांगितलं की तुझा भाऊ मनोज बळीराम आडे हा पुसदवरून येत असताना भवानी माता टेकडीजवळ त्याचा अपघात झाला आहे. हे ऐकताच तात्काळ फिर्यादीबरोबर त्याचा भाचा नामे करण सदाशिव चव्हाण यांनी घटनास्थळी जाऊन बघितले असता त्या ठिकाणी सुनील चव्हाण नामक व्यक्ती हजर होते व त्यांनी सांगितले की मनोज बळीराम आडे हा पुसदवरून त्याची मोटरसायकलने हिवळणी जात असताना सुनील चव्हाण याच्या मोटरसायकलच्या समोर काही अंतरावर मनोज आडे याची मोटरसायकल होती. अचानकपणे मनोज आडे याच्या मोटरसायकल समोर एक जंगली डुक्कर आडवा आल्याने मनोज याचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने तो भवानी माता मंदिर टेकडी समोरील रोडच्या बाजूला असलेल्या खाईत जाऊन पडला. सुनील चव्हाण यांनी त्या ठिकाणी जाऊन बघितले असता मनोज आडे याच्या उजव्या बाजूच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्यामधून रक्त निघत होते. कानातून, नाकातून, तोंडातून रक्त निघत असल्यामुळे मनोज कोणत्याही प्रकारची हालचाल करीत नव्हता. अशा प्रकारची माहिती फिर्यादी यास मिळाली. फिर्यादीमार्फत मनोज आडे यास बघितले असता तो रक्ताच्या थरोळ्यात पडला होता व मरण पावला होता. पुसदवरून हिवळणी जात असताना मनोज आडे याच्या दुचाकीसमोर रानटी डुक्कर आडवा आल्याने हा अपघात झाला असल्याचे मृतकाचा मोठा भाऊ प्रभाकर बळीराम आडे याचे फिर्यादीत नमूद आहे. या फिर्यादी अन्वये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 48/2025, भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 281, 106/1 अन्वये फिर्याद नोंद करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.